पौर्णिमेच्या रात्रीमध्ये आवाज घुमतेत म्हणा रात्री की काका वाचवा, काका वाचवा. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत अं, दगडूशेठ हलवाई गणपतीचे दर्शन करायला. तर अं, खूप छान आहे मंदिर. मी पहिल्यांदा जातोय, पहिले कधी आलो नाही. बघूया कसं आहे मंदिर काय नाही. झुमका ना झुम. तर मित्रांनो, आपलं खूप चांगल्या प्रकारे दर्शन झालेलं आहे.
ती पण भेटली.
फक्त फरक एवढाच आहे की मधात मोबाईलला परमिशन नव्हती म्हणून ब्लॉगमध्ये नाही दाखवू शकलो, पण आम्ही काही फोटो क्लिक केलेले आहेत ते आपण व्हिडिओमध्ये दाखवून देऊ. आणि एवढं छान इथं बसायला पण मिळते पाच दहा मिनिटं. कोणत्या मंदिरात म्हणजे काय म्हणतात बसायला मिळते, काय म्हणतात बसू देत नाही, पण इथे आपल्याला खूप चांगल्या प्रकारे बसायला पण मिळालेलं आहे आणि खूप अ, छान वाटते. इथे एकदा बसलं की उठू वाटत नाही. त्याला बघून फक्त एकच डायलॉग आठवण आला माझ्या, मैंने उसे इतना देखा इतना देखा, सामने क्या था रे, जितना देखा जा सकता था मैंने उतना देखा.
जितना देखा जा सकता था, पर इतना, पर इन दो आंखों से कितना ही देखा जा सकता था.
बहुत अच्छा लगा दर्शन करके, प्रसन्न हुआ. वो फ्री होगा, इनको पूछो क्या है करके. तर मित्रांनो, आपलं इथं खूप चांगल्या प्रकारे दर्शन झालेलं आहे आणि आता आपण जातोय शनिवार वाडा. अजून दोन तीन किल्ले पाहू, वाडे पाहू आणि जेवढं होतं तेवढं पाहू आणि जेवढं होतं तेवढं दाखवू पाहू. ओके, काय बोलू मला काय समजत नाही, कारण की मला इन्फॉर्मेशन असते.
अरे तुमची आमची भाजपा सर्वांची.
मी राष्ट्रवादी में हूँ रे. ए नहीं रे, व्लॉग में कुछ नहीं, राजकारण नहीं है अपने व्लॉग में. तर मित्रांनो, मला त्याच्यावर इन्फॉर्मेशन माहित नाही, मी गलत इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार नाही.
शनिवारवाडा, वीर सावरकर.
कुछ छुटना नहीं चाहिए अपना.
वहाँ पे रात में भूत की आवाज आती है.
आपण अं, तर मित्रांनो, आता मला शीतलची स्टोरी समजलेली आहे की काही कारणास्तव इथे पौर्णिमेच्या रात्रीमध्ये आवाज घुमतेत म्हणा रात्री की काका वाचवा, काका वाचवा. आता ती खरी आहे की खोटी आहे ते माहीत नाही, फक्त आपल्याला माहीत झालेली आहे म्हणून हे पाच वाजता बंद होते अशी आपल्या कानावर गोष्ट आलेली आहे. आता हे खोटं आहे खरं आहे ते आपल्याला माहीत नाही, पण असं खरं होऊ शकते, काय सांगता येत नाही, कारण की खूप प्राचीन काळातले हे किल्ले बांधलेले आहेत. स्टोरी डालने में काम है छब्बीस जनवरी. रंग तेरी रीत का, रंग तेरी रीत का, रंग तेरी
घूमना भी होता
वाहते नहीं का रखा से.
माउंटेन.
तर मित्रांनो, हेलिकॉप्टर बघा मिळायच्यामध्ये आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पण येऊ शकतात, काय सांगता येत नाही. भाई, जीवनात येऊन जीवनाचा खरं सुख म्हणजे फिरत राहा. का माहीत कधी उद्या काय होईल, असं नाही वाटायला पाहिजे की आपण काय फिरायचं राहिलो. म्हणून एकच लाईफ आहे, एन्जॉय करा. बघा, पैसा काय आज आहे उद्या नाही. दिख रहा है
शनिवार वाडा हा आपल्या लायक तोरे
कपल्स कितने दिख रहे फिर इधर.
समझ में भी नहीं आएगा.
<laughs>
मेरा भी नहीं आता.
हाँ, दोनों का ले लेंगे. हम्म. तर मित्रांनो, आपला इथं खूप अ, चांगल्या प्रकारे किल्ला फिरणं झालेला आहे. अतिशय सुंदर असा किल्ला आपल्याला बघायला मिळाला आहे. आपल्याला कधी कधी कमाल वाटते की बा त्या काळात एवढी चांगली डिझाईन, एवढं चांगला आकार कसं दिले असेल, कशी कारागिरी त्यांनी केली असेल. असं एक एक पार्ट, एक एक सीन असा पाहण्यासारखा आहे. असं एक पण गोष्टीला आपण नाव बोट नाही ठेवू शकत, एवढा सुंदर किल्ला इथं बांधण्यात आलेला.
चल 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 चल.
तर मित्रांनो, आपलं खूप चांगल्या प्रकारे दर्शन पण झालेलं आहे आणि आपण शनिवार वाडा जे किल्ला एवढा सुंदर कलाकाराने बनवलेला आहे ते पण आपलं खूप चांगल्या प्रकारे पाहणं पण झालेलं आहे. आणि आपण आलेलो आहोत जिथं आपण राहतो त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा किंवा लाईक करा, सबस्क्राईब करून शेअर करून आम्हाला सहकार्य करा असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी.
अब बोला था ना रे कि मैं आ रहा.